नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना येथे 2000 रुपयाचा PM किसान सन्मान निधीचा हप्ता येथे वितरित केलेला आहे. मित्रांनो, हा हप्ता बिहारमधून येथे वितरित केलेला आहे. 24/2/2025 या रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधून हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. मित्रांनो, आता याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजना येथे चालू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना 4 महिन्यावारीस येथे 2000 रुपये दिलेले जातात. परंतु मित्रांनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. मित्रांनो, आधी नमो शेतकरी योजनेमध्ये 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना दिला जात होता, परंतु आता देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की आता मित्रांनो 3000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे जमा करणार आहे. मित्रांनो, म्हणजेच वर्षाला 15,000 रुपये देण्याचे येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेले आहे. मित्रांनो, या येथे बिहारमध्ये येथे लाईव्ह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो व्हिडिओ येथे बघू शकता.
येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत. म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आता आपल्याला 3000 रुपये मिळणार आहे, अशी येथे घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. मित्रांनो, आधी 2000 रुपये मिळत होते, म्हणजे वर्षाला 12,000 रुपये मिळत होते, परंतु आता वर्षाला 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे राज्य सरकारच्या माध्यमातून येथे जमा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.